नमस्कार, मी शुभांगी पाटील. माझ्या ब्लॉगवरती तुमचं स्वागत आहे सर्वांचं. तर बघा, आज आहे रविवार, तर रविवारचा बाजार असते आमच्याकडे. तर मग भाजीला काहीच नव्हतं. म्हटलं आता भाजी काय करायची, भाजी काय करायची. तर म्हटलं जाऊ दे, आता आलूची भाजी बनवते. तर तुम्हाला नक्कीच आलूची भाजी दाखवते मी कशी बनवते माझ्या पद्धतीने. तर बघून घ्या आलूची भाजी कशी बनवते. तर अशा पद्धतीचे मी आलू कापलेले आहेत आणि आलू कापले आणि लसण पण हे केला, कुटला लसण आणि आलू. तर आता ठेवलेला आहे गॅसवर पातेलं. तर आता पातेल्यामध्ये टाकते तेल. बघा, एवढं सारं तेल टाकलेलं आहे आणि बारीक गॅस करते आणि यामध्ये टाकायचं आहे लसण. लसण आणि जिराची ठेच करून त्याची पेस्ट करून टाकायची आहे. तर बघा आता कशी टाकते आणि कशी आलूची भाजी बनवते. तर बघा, हे टाकली आहे लसणाची पेस्ट. लसणाची पेस्ट टाकते आता. बघा कसं लसण होत आहे मस्त. लसणाची पेस्ट टाकली. आता त्यामध्ये टाकायचं आहे तिखट हळद. तिखट हळद टाकायची आहे. तर बघा, हे तिखट टाकलं आहे. आमच्या घरी लय तिखट भाजी पाहिजे. तर बघा मी किती मोठा चमचा तिखट टाकलं आणि बघा दुसरा चमचा पण टाकला आणि तिसरा चमच पण टाकला. आणि हे बघा, आता टाकते हळद. हळद पण टाकली. हे बघा किती लालसर भाजी झालेली आहे, मस्त लालसर फोडणी झालेली आहे. एवढं तिखट पाहिजे आमच्या इथं, लय तिखट लागते. बघा आता मस्त होत आहे ती. हे बटाटे आहेत, तर हे मस्त पाण्यात धुतले मी आता आणि हे बटाटे यामध्ये टाकून देते आता. तर बघा, सर्व बटाटे यामध्ये टाकायचे. लई झणझणीत तिखट होते बरं भाजी, कारण का <clears throat> मलाच ठसका लागला बघा. दिसतंय भाजी आता मस्त. त्याच्यामध्ये आता चमच फिरवते. पहिले मीठ टाकायचं राहिलेलं आहे, आपल्याला जेवढं मीठ लागते तेवढं मीठ टाकू शकता. हे बघा, हे आता असं फिरून घ्यायचं आहे. कशी भिजून घेतलं आता मस्त लालसर झालेली आहे. तर यामध्ये ना पाणी टाकायचं आहे. तर मी बारीक गॅसवर तसंच होऊ देत असते थोडा वेळ, 2 मिनटं. 2 मिनटं झालं का मग नंतर मग पाणी सोडत असते त्यामध्ये. तर बघा कशी मस्त लाल बुंद भाजी झालेली आहे. खूप तिखट भाजी असते आमच्या घरी, तिखट भाजी पाहिजे आमच्या घरी.
आलूची भाजी.
2 मिनटं झालेले आहेत, तर आता पाणी सोडायचे यामध्ये असं आपल्याला जेवढं लागते, कारण का आलू लवकर शिजत नाहीत ना, म्हणून जास्तच पाणी टाकावं लागते थोडंसं. हे बघा, मी एवढं पाणी टाकलेलं आहे. तर आता हे मस्त बारीक गॅसवर होऊ द्यावं लागते. बघा कशी तर्रीबाज भाजी झालेली आहे ना. अजून पाणी टाकते, कारण का लवकर ना लवकर आलू होत नाहीत, तर मग पाणी काहीच राहत नाही. आलू शिजतेत आणि पाणी काहीच नाही राहत. मग मी साधी एकदम न नुसती मसाल्याची भाजी नाही आहे, एकदम साधी भाजी आहे. तर बघून घ्या कशी तर्रीबाज आलेली आहे. तर कोणाकोणाला आवडली असेल तर या जेवण करायला पटापट सगळ्यांनी. मस्त आणि शिजल्यानंतर तर खूपच भारी लागते आलूची भाजी. काहीच नाही, मसाला नाही, काहीच नाही त्यामध्ये, नुसतं लसण आणि हळद, मीठ आहे बस, दुसरं काहीच नाही आहे. तिखट आहे, मसाल्याची भाजी नाही केलेली. तर या सर्वांना, ज्याला आवडत असेल त्यांनी लवकर लवकर या सर्वांनी भाजी खायला. आलूची भाजी केलेली आहे, तर बघा कशी झालेली आहे, तर बघून घ्या.